रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बालकांना दिल्या जाणाऱ्या औषधांची विशेष पथकामार्फत तपासणी केली जावी. हिंदू जनसंघर्ष समितीनं जिल्हा प्रशासनाला दिलं निवेदन. कोल्ड्रिफ कफ सिरपमुळे 21 बालकांचा मृत्यूच्या घटनेनंतर देशभरात चिंतेचं वातावरण निर्माण झाले.
या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात हिंदू जनसंघर्ष समितीच्या अभिजित पाटील यांच्या शिष्टमंडळानं या घटनेकडं कोल्हापूर जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधलं. मध्य प्रदेशातील घटना ही चिंतेची बाब असल्याचं सांगितलं. तेव्हा बालकांसाठी वापरल्या जाणाऱ्या औषधाची विशेष पथकामार्फत तपासणी केली जावी, जिल्हास्तरावर विशेष औषध पथक स्थापन करावं, दोषी विक्रेत्यांवर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे कोल्हापूर जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. या शिष्टमंडळात अजय सोनवणे, आनंदराव पवळ, राजेंद्र तोरसकर, संभाजी थोरवत, सुरेश जाधव आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून सुभाष गायकवाड.